नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्र rain alert. पाऊस 2 दिवस विश्रांती घेणार, पण विदर्भात सोमवारपासून पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याच्या बहुतांशी भागात मागील 2 दिवसापासून पावसाची उघडीप दिसत आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने आणखी 2 दिवस राज्यात पावसाचा जोर कमी राहील, तर सोमवारपासून विदर्भात पुन्हा पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आजपासून राज्यात पावसाची उघडीप राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. तसेच शनिवारी आणि रविवारीही राज्यात पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मात्र काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता सुद्धा व्यक्त केली आहे. पुढील 2 दिवस विश्रांती घेतल्यानंतर सोमवारपासून राज्यात पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. हवामान विभागाने विदर्भात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मंगळवारीही विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.